नमस्कार मित्रांनो, शालेय शिक्षण आणि साक्षरता विभागाद्वारे चालवला जाणारा एक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम आहे, तो म्हणजेच विद्यांजली. शिक्षण सप्ताह दिवस सातवा, शेवटचा उपक्रम विद्यांजली. विद्यांजली पोर्टलचा आधार घेऊन माजी विद्यार्थ्यांच्या मदतीने कार्यरत आणि सेवानिवृत्त शिक्षक, शास्त्रज्ञ, सरकारी निमशासकीय अधिकारी, सेवानिवृत्त सशस्त्र दलाचे कर्मचारी, स्वयंरोजगार आणि पगारदार व्यावसायिक, गृहिणी आणि इतर कोणत्याही संस्था, समूह किंवा कंपनी यातील व्यक्ती त्यांचे ज्ञान आणि कौशल्य शाळेतील विद्यार्थ्यांना प्रदान करू शकतात किंवा शाळेसाठी मालमत्ता, साहित्य, उपकरणे यांचे योगदान देऊ शकतात. या कार्यक्रमाची व्याप्ती वाढवण्यासाठी आपल्याला शाळेमध्ये पुढील उपक्रम घ्यायचे आहे. सर्वात महत्त्वाचा आणि पहिला उपक्रम आहे विद्यांजली पोर्टलवर शाळांची नोंदणी करा. विद्यांजली पोर्टलवर शाळेची नोंदणी कशी करायची हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसणार आहे. आधी क्रोमवर जाऊन विद्यांजली सर्च करायचं, त्यानंतर असा एक डॅशबोर्ड ओपन होईल. राईट साईडला बघा एक रजिस्टर टॅब आहे, त्याला क्लिक करायचं. त्याच्या खाली स्कूल आणि इंडिव्हिज्युअल अशा दोन टॅब दिसतील. स्कूलला क्लिक करायचं, असा एक डॅशबोर्ड ओपन होईल ज्यामध्ये आपल्या शाळेचा युडायस कोड कॅप्चर टाकून आपली स्कूल युडायस कोड व्हेरीफाय करून घ्यायचा आणि त्यानंतर माहितीवरून अकाउंट क्रिएट करून घ्यायचा. माझ्या शाळेचा अकाउंट क्रिएट झालाय. त्यानंतर परत या डॅशबोर्डवर येणार आणि राईट साईडला ग्रीनमध्ये लॉग इन दिसतंय, तिथं क्लिक केल्यानंतर तीन टॅब ओपन होतील. यामध्ये पहिली आहे स्कूल, इथं क्लिक करणार, शाळेचा युडायस शाळेचा युडायस कोड टाकायचा, log in with O T P, send O T P. त्यानंतर माझ्या मोबाईलवर एक O T P येईल, कॅप्चा कोड टाकून लॉग इन केल्यानंतर शाळेचा असा डॅशबोर्ड ओपन होईल. याचा अर्थ असा की विद्यांजली पोर्टलला आपल्या शाळा रजिस्टर झालेली आहे. या कार्यक्रमातील दुसरा उपक्रम आहे शाळेला मदत करणाऱ्या सक्रिय स्वयंसेवकाची नावे शाळेच्या दर्शनी फलकावर लिहावे. उपक्रम क्रमांक तीन, समाजामध्ये विद्यांजली कार्यक्रमाविषयी जागरूकता निर्माण करणे. त्याकरिता प्रभात फेऱ्या, पथनाट्य, पोस्टर मेकिंग, विद्यांजली कार्यक्रमासंदर्भात घोषवाक्य स्पर्धा आदी उपक्रमांचे आयोजन करावे. उपक्रम क्रमांक चार, विद्यांजली पोर्टलवर ज्याप्रमाणे आपल्या शाळेला रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्याच प्रकारे विद्यांजली पोर्टलवर स्थानिक समुदायाला स्वयंसेवक बनण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी शाळा व्यवस्थापन समितीच्या सहकार्याने शाळेमध्ये व समाजामध्ये स्वयंसेवक बनव अभियान राबवायचे आहे. पुढचा उपक्रम आहे शालेय परिपाठामध्ये शिक्षक, विद्यार्थी किंवा डायटमधील अधिकारी यांचे मार्फत विद्यांजली कार्यक्रमाविषयी मार्गदर्शन.
शाळांचे सक्षमीकरण व्हावे याकरिता जास्तीत जास्त व्हॉलंटियर यांची नोंदणी करावी. शालेय स्तरावर विद्यांजली कार्यक्रमाविषयी राबविण्यात आलेल्या विविध उपक्रमांची समाज माध्यमे व प्रसार माध्यमे याद्वारे प्रसिद्धी करण्यात यावी. अशा प्रकारे शाळा व समाज यामध्ये उत्तम नातेसंबंध निर्माण व्हावे व समाजातील घटकांमध्ये शाळेविषयी उत्तरदायित्व निर्माण व्हावे याकरिता विद्यांजली पोर्टलविषयी जनजागृती करावी. शिक्षण सप्ताह दिवस सातवा अंतर्गत इत्यादी उपक्रमाचे आयोजन करावे. जर ही तुम्हाला माहिती आवडली तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.